दुचाकीला ट्रकने धडक दिल्याने दुचाकी ट्रक खाली आली, परंतु दुचाकीस्वाराने समय सूचकता दाखवून आपले प्राण वाचविल्याचा चित्तथरारक व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत असून हा अपघात काळजाचा ठोका चुकविणारा आहे. Mhagaon तालुक्यातील काऊरवाडी येथील विलास पाटील वडसे हे नेहमीप्रमाणे आपल्या दुचाकीने क्रमांक MH 29 BJ 8615 Dhanoda येथील पेट्रोल पंपावर आपल्या दुचाकीमध्ये पेट्रोल टाकून घराकडे परत येत असताना त्यांच्या मागाहून येणाऱ्या ट्रक क्रमांक MH 24 AU 9849 ने MK ढाब्याजवळ धडक देत एकविरा वीट कारखान्यापर्यंत फरफटत नेले. धडक दिल्याबरोबर विलास पाटील यांनी समय सूचकता दाखवीत आपल्या हाताने ट्रकच्या समोर असलेल्या सीडीला पकडले व त्याचा आधार घेत ट्रकच्या समोर चढले व चक्क फिल्मी स्टाईलने आपले प्राण वाचविले. हा जीवघेणा अपघात घडल्यानंतर पाटील यांच्या पुढे साक्षात ट्रक रूपी यमराज डोळ्यासमोर उभा राहिला होता, परंतु काळ आला असताना वेळ आली नसल्याने सुदैवाने नशीब बलवत्तर म्हणून त्यांच्या जीवाला कोणताही धक्का लागला नाही. हा अपघात घडल्यानंतर अनेक वाहन चालकांनी ट्रकला थांबविण्याचा प्रयत्न केला असता मद्यधुंद अवस्थेत असलेल्या ट्रक चालकाने बेदरकारपणे ट्रक चालविला व जवळपास 500 मीटर अंतरावर थांबवून ट्रक सोडून पळ काढला. या घटनेची माहिती महामार्ग पोलिसांना दिल्यानंतर त्यांनी घटनास्थळी धाव घेत पाहणी केली. वृत्त लिहेस्तोवर कोणताच गुन्हा दाखल करण्यात आला नव्हता. संजय घोगरे, vidarbha news, Mahur.